यूट्यूब चॅनलवर. एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, तुम्ही हा पेरूचा जो प्लॉट आहे तुम्ही बघत आहात, त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये गवत वगैरे देखील या साईडने झालेलं आहे. आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पेरू पिंक तैवान लागवड करत असताना कोणती काळजी घ्यावी, त्याचबरोबर जमिनीचा प्रकार कोणता असावा, त्याचबरोबर समस्या काय काय येऊ शकतात आपल्याला पेरू लागवड करत असताना, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण साधारणतः लाईव्ह बघणार आहोत. त्यामध्ये एकंदर आपण मित्रांनो जर विचार केला तर साधारणतः हे जे झाड आहे हे झाड आठ महिन्याचं आज कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यामध्ये छाटणी वगैरे तुम्ही बघू शकतात की सुरुवातीच्या काळामध्ये खाली छाटणी घेतली, छाटणी घेत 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 आज आपण आठ महिन्याच्या पोझिशनला या परिस्थितीमध्ये आपण आलेलो आहोत. तर याच्यामध्ये पिंक तैवान या व्हरायटीमध्ये एक साधारण विचार जर केला आपण तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निमॅटोड प्रकार आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतो. निमॅटोड हा आहे म्हणजे आहे. तुम्ही पेरूचा बाग एक तर व्हेनार लावा, त्याचबरोबर तुम्ही पिंक तैवान लावा, दोघंही व्हरायटींमध्ये आपल्याला निमॅटोडचा हा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो, हा जो प्रादुर्भाव आहे हा साधारणतः व्हॅल्यूम प्राईम असेल किंवा इतर काही जैविक मित्रबुरशी वगैरे असतील त्या आपल्याला वारंवार द्यायच्या, वारंवार आपल्याला सोडाव्या असतात, वारंवार द्याव्या लागत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, निमॅटोड हा आल्यानंतर डायरेक्ट जात नाही. त्याचबरोबर रोपांचा जर विचार केला तर रोपं ज्यावेळेस आपण खरेदी करत असतो त्याच्यामध्ये काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो, जर आपण रोपं खरेदी करत असताना जर आपण हे बघितलं नाही, व्यवस्थितपणे बघितलं नाही, बऱ्याचदा ट्रेमध्ये झा रोपं वगैरे येतात. जी ट्रेमध्ये रोपं असतात ती ट्रेमधली रोपं लावत चला, कारण की रि ट्रेमधली फ्रेश रोपं असतात. जर आपण ट्रेमधली जर रोपं लावली नाहीत, त्याच्यामध्ये बऱ्याचदा पिशवीतली रोपं येतात. साधारणतः कोकोपीटमध्ये पिशवीमध्ये जी पिंक तैवानची असेल किंवा ती इतर काही पेरूची जी रोपं येतात त्याच्यामध्ये ती रोपं जास्त जुनी नाही पाहिजे. जर जास्त जुनी वगैरे जर ती रोपं राहिली तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निमॅटोड हा असतोच आणि निमॅटोड असल्यामुळे त्याच्यामुळे तो प्रादुर्भाव जास्त होतो आणि निमॅटोडची रोपं लावली तर त्याच्यामध्ये वाढ व्यवस्थित होत नाही. साधारणतः त्याची वाढ तुम्ही बघू शकता. साधारणतः माझ्याकडे हे दोन तीन निमॅटोडची झाडं आहेत. ही लागवड झाल्यापासून जास्त याच्यामध्ये वाढ वगैरे दिसली नाही आणि व्यवस्थितपणे वाढली नाही. त्याला व्हॅल्यूम प्राईम वगैरे आपण दिलं परंतु त्या पद्धतीने रिझल्ट भेटत नाही. आणि त्याच्यामध्ये बघू शकतो आपण जे आहे ते आहे एकंदर. आणि याच्यामध्ये ती जी समस्या आहे रोपाची, तर रोपं जेवढं तुम्हाला फ्रेश वगैरे रोप घेता येईल तेवढं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला पिंक तैवान या व्हरायटीची लागवड करायची असेल तर हा झाला तो प्रकार. त्याचबरोबर मित्रांनो, बऱ्याचदा जमिनीत कोणत्या लावायची नाही, ज्या जमिनीत पाण्याचा निचरा व्यवस्थितपणे होत नाही त्या ठिकाणी पिंक तैवान लावण्याचा प्रयत्न करू नका. आणि जरी लावला तरी त्याला कमीत कमी पाणी देण्याचा प्रयत्न करा. पाणी जेवढं कमी देणार तेवढं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे झाडाची क्वालिटी वगैरे चांगल्या प्रकारे दिसणार आहे. बऱ्याचदा आपण रोपामध्ये जर फसलो तर देखील आपण बघू शकतो याच्यामध्ये ही निमॅटोडचीच प्रजाती आहे. हा निमॅटोड असल्यामुळे याच्यामध्ये बऱ्याचदा वाढ ही खुंटलेली आहे, ती तुम्ही बघू शकतात. आणि खुंटल्या तो माहिती आहे का, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे फ्रुटिंग वगैरे येत नाही निमॅटोड राहिल्यामुळे. तुम्ही काही झाडं बघू शकतात, चांगल्या प्रकारे वाढ वगैरे झालेली आहे काहीमध्ये आणि काहींमध्ये झाड नाही आहे. त्याचबरोबर जमिनीचा प्रकार आपण बघत होतो एकंदर, आणि जमिनीचा प्रकार जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा खारवटी जमीन म्हणतो, ज्याच्यामध्ये पाणी वगैरे मुरत नाही, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात ही जी पांढरी खडी आहे, ही पांढरी खडी मिक्सचर नको पाहिजे. जर तुमच्या जमिनीमध्ये पांढरी खडी वगैरे जर मिक्सचर असेल तर चांगल्या प्रकारे झाड वाढत नाही, त्याचबरोबर तुमच्या कालानुसार चांगल्या प्रकारे हे होत नाही. त्यामुळे एकंदर पेरू लागवड करत असताना ही गोष्ट देखील ला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचदा आता तर बघितलं पिंक तैवानचं भविष्य तर लागवड मोठ्या प्रमाणावर झाली आहे. त्याचबरोबर बाजारात जो आपण हे म्हणतो आपण बाजारात जी आवक वगैरे म्हणतो ती आवक पिंक तैवानची मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्यामुळे ती जी व्हरायटीची जी आवक वाढली, आवक वाढल्याने साधारणतः भाव हा घसरत असतो. दहा बारा पंधरा रुपयापर्यंत देखील बऱ्याचदा रेट हा पिंक तैवानचा गेला आहे. परंतु आता सध्याच्या काळामध्ये जर आपण रेट बघितला तर चांगल्यापैकी सुधारला आहे. मागच्या महिन्यापर्यंत वीस बावीस रुपये प्रमाणे जात होता, परंतु आत्ता आत्ता जर आपण एक विचार केला तर सर्वसाधारण पंचवीस तीस रुपयापर्यंत रेट आमच्याकडे आहे. आणि त्यामुळे एक लागवड करणं म्हटल्यानंतर पिंक तैवान या व्हरायटीचा जर विचार केला आपण तर साधारणतः वर्षभर कसा चालू ठेवता येईल याच्याकडेच लक्ष देणं गरजेचं आहे. थोडेफार खत असेल किंवा इतर काही न्यूट्रिशन्स वगैरे असतील ते मॅनेजमेंट व्यवस्थित करूनच आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती व्यवस्थित बारा महिने तुम्हाला हा प्लॉट चालू ठेवायचा आहे. जर तुम्ही बारा महिने जर हा प्लॉट चालू ठेवला तर साधारणतः त्याला ट्रिक आहेत. पहिल्यांदा धरल्यानंतर ज्यावेळेस आपण बार वगैरे धरतो, धरल्यानंतर ज्यावेळेस आपण फोम वगैरे टाकतो, फोम टाकल्यानंतर वरची जी फांदी वगैरे ती व्यवस्थितपणे कट करून त्याच्यामध्ये पुन्हा दुसरी ज्यावेळेस ब्रांचेस दोन निघतात त्या ब्रांचेसमधून पुन्हा आपण फळधारणा यामध्ये घेऊ शकतो. कारण की पिंक तैवानला कुठल्याही प्रकारच्या फळधारणेचा प्रॉब्लेम हा येतच नाही. जबरदस्त फुल जबरदस्त फुल अवस्था असणार आहे किंवा जबरदस्त फळ अवस्था असणार आहे, जबरदस्त फ्रुटिंग वगैरे त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळे एकंदर त्याला काही प्रॉब्लेम वगैरे येत नाही फ्रुटिंगसाठी. त्यामुळे तुम्ही बारा महिने जर चालू ठेवला, माझा एक अंदाज आहे, बारा महिने जर तुम्ही चालू ठेवला तर चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये फ्रुटिंग वगैरे येऊ शकते. तर साधारणतः हा जरी आठ नऊ महिन्याचा प्लॉट झाला आहे तरी त्याच्यामध्ये मी ह्यावेळेस हे फळ जी फ्रुटिंग वगैरे दिसते थोड्याफार प्रमाणामध्ये ती फ्रुटिंग आपण धरणार नाहीत, ती फ्रुटिंग आपण पुढं पोस्टपॉन करणार आहोत. काही कारणास्तव याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गवत किंवा इतर काही प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळाला. त्याचबरोबर फ्रुटिंगचा जर एकंदर विचार केला तर प्रत्येक फांदीला फ्रुटिंग वगैरे येत असते चांगल्या प्रकारे. कॅमेरा तसा आपला क्वालिटीचा नाही परंतु आहे.
तर फ्रुटिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही लागवड करत असाल शंभर टक्के लागवड करा, परंतु रोपं फ्रेश घ्या. रोपं फ्रेश घेतल्यामुळे चांगल्या प्रकारे येणार आहे. आणि एकंदर जर आपण बघितलं त्याच्यामध्ये तर काही झाडं जी आहेत ती व्यवस्थित याच्यामध्ये आलेली आहेत मॅच्युरिटीमध्ये. याची व्यवस्थित आपण छाटणी वगैरे केल्यानंतर ती आपण व्यवस्थितपणे याला पाणी वगैरे देणार आहोत. आणि एकंदर मित्रांनो आपल्या या चॅनलवरती आता आपण पिंक तैवान व्हरायटीची सुरुवातीपासून म्हणजे लागवडीपासून तर त्याला काही स्प्रे वगैरे असेल किंवा फोम वगैरे असेल, खर्च किती येतो, त्याचबरोबर जार्वी रेड आहे नवीन आलेला जो पेरूचा प्रकार आहे तो लावावा किंवा पिंक तैवान लावावा, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण कालांतराने हळूहळू बघणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जे तुम्हाला काही अडचण वगैरे आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, त्याबद्दल आपण पूर्णपणे याच्यावरती व्हिडिओ देखील अपलोड करणार आहोत. तर मित्रांनो आज नमस्कार, आज एवढंच बघू आपण. नंतर ज्यावेळेस पुन्हा दुसरा व्हिडिओ ज्यावेळेस बनणार त्याच्यामध्ये आपण बघू काय करायचं काय नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला देखील लाईक व्यवस्थित करा मित्रांनो. मित्रांनो त्याचबरोबर नमस्कार. तर ठीक आहे मित्रांनो, स्वागत.